Audio Jungle.
हां.
सगळं शेतकरी बंधूंना भरघोशीत सगळ्यांना यश येऊ द्यावा.
जळगाव ग्रामीण विधानसभा मतदारसंघातील तमाम जनतेला मी प्राध्यापक भाऊसाहेब सोनवणे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख, उद्धव बाळासाहेब ठाकरे, जळगाव ग्रामीण, आपणा सगळ्यांना मानाचा माझा जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
आज रामेश्वरला जात असताना आम्हाला भोकर ते पडसोदला जे शेतकरी बांधव आहेत आमचे, ते शेतकरी बांधव आम्हाला भेटले व त्यांनी आम्हाला रस्त्याबद्दल त्यांची समस्या सांगितली. तर रस्त्याबद्दल समस्या सांगितल्यानंतर आम्ही तात्काळ कुठलाही विलंब न करता, हा सध्याचा जो महिना आहे हा पितृपक्षाचा महिना आहे, त्या निमित्तानं हा भोकर ते पडसोद रस्ता, पडसोद ते जामोद, जामोद ते गाडोदा, गाडोदा ते आमोदा हा जो रस्ता आहे महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत मंजूर केलेला आहे. आणि हा रस्ता मंजूर करत असताना ह्या रस्त्याची लांबी 11.93 किलोमीटर आहे आणि या रस्त्याला जे अर्थसहाय्य आहे 818.32 लाख, 818.32 लाख खर्च ह्या रस्त्याला आलेला आहे. आणि ह्या रस्त्याची तुम्ही जर क्वालिटी बघणार, आपले जे शेतकरी बांधव आहे तुम्हाला क्वालिटी दाखवणार. हे बघा आपल्या रस्त्याची क्वालिटी कशी आहे. म्हणजे जे रस्ता बनवला आहे हाताने तुमचं डांबर निघतंय, सगळं निघतंय. त्या संदर्भामध्ये आज आम्ही या महाराष्ट्र शासनाचं, महायुती सरकारचं आम्ही वर्षश्राद्ध केलेलं आहे. वर्षश्राद्ध याच्यासाठी केलेलं आहे कारण की आपण वर्षश्राद्ध मेलेल्या माणसासाठी करतो, जे पूर्वज असतात आपण त्यांच्यासाठी करतो. आणि या नालायक सरकारला लाज वाटायला पाहिजे. हा 818.32 लाखाचा रस्ता, 818.32 लाखाचा रस्ता फक्त बनवून 4 महिने झाले आणि 4 महिन्यामध्ये ह्या रस्त्याची अशी अवस्था आहे. तर मग महाराष्ट्र सरकार करतं काय? तुम्ही काही तुमच्या घरातून इथे पैसे देत नाही आहात. हे जे सर्वसामान्य शेतकरी इथे बसलेले आहेत, सर्वसामान्य शेतकरी, सर्वसामान्य जनता, या जनतेच्या टॅक्समधून जो निधी जमा होतो त्या निधीच्या अंतर्गत तुम्ही विकास निधीवर खर्च करता आणि तुमचा विकास असा विकास तुमचा आहे.
हा विकास? अरे तुम्हाला लाज वाटायला पाहिजे, तुम्ही तात्काळ राजीनामे द्यायला पाहिजे. मला धिक्कार आहे या सरकारचा.
धिक्कार आहे, धिक्कार आहे.
मला पालकमंत्री महोदयांना सांगायचं, मला त्यांच्यावर टीका करायची नाही, पण पालकमंत्री महोदय हा जळगाव ग्रामीण विधानसभा आपला मतदारसंघ आहे आणि आपल्या मतदारसंघामध्ये आपल्या रस्त्याची अशी दुर्दशा आहे, मग तुम्ही कोणत्या तोंडानं लोकांना तोंड दाखवणार?
सरकारला धिक्कार आहे.
या येणाऱ्या विधानसभामध्ये आपल्याला जनता धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. त्याचं एकमेव कारण आपणच आहेत, कारण की जर आपण व्यवस्थित लक्ष घातलं असतं तर इथे उत्तम क्वालिटीचा रस्ता तयार झालेला असता आणि तिथे ठेकेदाराला दोष देऊन सुद्धा फायदा नाही. त्याचं कारण असं आहे, कारण की जे काही मस्तवाल अधिकारी जळगावला बसलेले आहेत, जे कार्यकारी अभियंता असतील, नाबार्डचे असतील, मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गतचे जे अधिकारी असतील, त्या अधिकाऱ्यांना काही कमिशन घेतलंय का, का तुम्ही काही कमिशन घेतलंय का, हे जनतेला सांगावं व विनाकारण शेतकऱ्यांना वेठीस धरण्याचं काम करू नये, जेणेकरून भविष्यामध्ये जे शेतकऱ्यांनी इथे माल लावलेला आहे, केळी लावलेली आहे, कापूस लावलेला आहे, सोयाबीन लावलेला आहे, अहो पावसामध्ये त्यांच्या मालची वाहतूक करण्यासाठी शेतकऱ्यांना जी शेतमजुरी असते तो वाहतूक खर्च जास्त द्यावा लागतो. मग शेतकरी वाहतूक खर्च सुद्धा जास्त देणार, नंतर त्यांचे मटेरियलचे भाव वाढलेले आहेत ते सुद्धा जास्त देणार, नंतर जे आपण बियाणं लावतो, खोड लावतो ते सुद्धा जास्त दराने देणार. आणि हे सर्व असताना केळीचा भाव असेल, कापसाचा भाव असेल, सोयाबीनचा भाव असेल, कवडी मोल भावानं तुम्ही तो माल किंमत खरेदी करणार आणि शेतकऱ्यांच्या हाताला काय, काय शेतकऱ्यांच्या हाताला काय, तर ही अशी अवस्था म्हणजे शेतकऱ्यांनी भीक मागायची.
हे असं अवस्था आहे आमची.
पालकमंत्री महोदय, आता हा सर्व लपाछपीचा खेळ तुम्ही संपवा व तुम्ही बाहेर या, या जनतेला उत्तर द्या. आपण निष्क्रिय आहात, आपण निष्क्रिय आहात आणि हे सर्व आपल्यामुळे झालेलं आहे. जर आपण अधिकाऱ्यांना व्यवस्थित सांगितलं असतं तर हा रस्ता उत्तम क्वालिटीचा झालेला असता, कारण की या रस्त्यामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये किंवा भारतामध्ये रामेश्वरचा त्रिवेणी संगम या पळसोद गावाजवळ आहे आणि या त्रिवेणी संगममधून महाराष्ट्राचे भाविक इथून जातात, तर ते काय नाव घेऊन जातील आपल्या मतदारसंघाचं? बस मला एवढं सांगायचं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.